भव्य मातंग वधूवर परिचय मेळावा. मातंग कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीने रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते पाच या वेळेत शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे मातंग वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. सदर मेळाव्यात वधूवरांची नोंदणी, परिचय व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तसेच मातंगमधून ख्रिश्चनमध्ये धर्म स्वीकारलेल्यांचीही नोंदणी केली जाणार आहे. तरी मातंग वधूवरांनी व पालकांनी मेळाव्यास विहित वेळेपूर्वी उपस्थित राहावे असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो सदतीस अकरा नऊशे चव्वेचाळीस, चौऱ्याण्णव झिरो सदतीस अकरा नऊशे चव्वेचाळीस, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणतीस सत्याऐंशी त्रेचाळीस, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणतीस सत्याऐंशी त्रेचाळीस.